मोती महल म्हणून एक रेस्टॉरंट जिथं बटर चिकनचा शोध लागला, इंदिरा गांधी असतील, अ, जवाहरलाल नेहरू असतील, तर ते ज्यावेळी आयसेनहॉवर म्हणजे अ, अमेरिकेचे पर अ, राष्ट्राध्यक्ष एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये भारतात आले होते, तर भारतात आल्यानंतर ते त्यांना तिथं घेऊन गेले, तर चिकन तिथं खायला घातलं. त्यानंतर मग असं झालं की बटर चिकन पाश्चिमात्य देशांमध्ये की बटर चिकन ही भारताची लिगसी आहे, भारतामध्ये सगळ्यात चांगलं काय मिळतं तर बटर चिकन, तर ते तिथून चालू झालेलं आहे. तर fooddiplomacy अशी त्यावेळी इन्स्टिट्यूशनल फॉर्ममध्ये नव्हती, पण ती एक्झिस्ट करत होती. बटर चिकन हे फ्युजन आहे की इंग्लंडच्या लोकांना तेवढं स्पायसी खायचं नव्हतं, तर त्यांना स्वीट फ्लेवर असलेलं चिकन पाहिजे होतं. म्हणजे बटर चिकनची जर तुम्ही स्टोरी बघितली, ओरिजिन तंदूरमध्ये कालचं शिळं चिकन राहिलं होतं, तर ते फेकून द्यायचं देण्यापेक्षा त्याचं काय करता येईल, कारण ते थोडंसं वातड झालं होतं, तर खाणं थोडं डायरेक्ट खाणं शक्य नव्हतं. मग त्यांनी ते तंदूरमधलं चिकन आणि क्रीमी ग्रेव्ही असं मिक्स करून अं, त्या शेफने बटर चिकन बनवलं. आणि नंतर मग ते इंग्लंडला गेल्यानंतर ते लंडन बटर चिकन म्हणून अजून थोडंसं माइल्ड फॉर्ममध्ये आलं. तुम्ही बघितलं, फ्युजन हा खाद्यपदार्थांमध्ये फार कॉमन आहे. मी तुम्हाला पुन्हा सांगितलं की तुमची भाषा बदलली, म्हणजे मराठी मी आज आपण जसे आज बोलतोय, पन्नास वर्षापूर्वीची मराठी वेगळी होती, पण लोक म्हणतात की भाषा खतरे में है. तसा प्रकार तुम्हाला खाण्याच्या बाबतीत ब- मिळत नाही. खाण्यात फ्युजन झाले तर लोकांना ते आवडतं. त्यामुळं खाणं म्हणजे अन्नपदार्थ ही अशी गोष्ट आहे जी चार लोकांना एकत्र घेऊन येते आणि ही सगळ्यात मोठी अन्नामध्ये ताकद आहे.